मतदारसंघात मतदार आपले मतदान हक्क बजावण्यासाठी सकाळपासून रांगेत उभे राहून नंदुरबार लोकसभा मतदारसंघात मतदारांनी सकाळपासून आपल्या मतदानाचे हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार मतदारसंघात काही बूथवर वयस्कर व्यक्ती आणि अपंग व्यक्तींनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार लोकसभा निवडणूक 2024च्या मतदारसंघात एकूण 70.68% मतदान झाले असून सर्वाधिक मतदान नवापूर तालुक्यात झाले आहे. नवापूर तालुक्यात 80.18% मतदान झाले, तर अक्कलकुवा येथे 75%, शहादा येथे 71.49% झाले आहे. साक्री येथे 67.60%, नंदुरबार येथे 66.67% झाले आहे. शिरपूर येथे मतदान 65.5% झाले आहे. याप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यात एकूण 70.68% मतदान झाले आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.